शिरूर अनंतपाळ तालुक्यात पुराचा हाहाकार. नागेवाडी, शिरूर उदगीर, होनमाळ पुलावरून पाणी, रस्ता बंद. साकोळ येथे नदीकाठच्या घरात पुराचे पाणी. शिरूर अनंतपाळ तालुक्यात मागील दोन दिवसापासून झालेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले आहेत. अनेक ठिकाणी ओढे, नाले, लहान मोठे प्रवाह पूरपरिस्थिती निर्माण करीत असून खेड्यामधील रस्ते बंद झाले आहेत. शिरूर अनंतपाळ नागेवाडी, शिरूर अनंतपाळ उदगीर तसेच होनमाळ पुलावरून पाणी वाहू लागल्याने तालुक्यातील काही गावांचा संपर्क तुटला आहे. तालुक्यातील सर्व नदी नाल्यांना पूर आला असून उजेड बिबराळ रोडवरील नाल्यामध्ये उजेड येथील विठ्ठल शिवणगे वाहत जात असताना गावातील नागरिकांनी दोरीच्या साहाय्याने त्यांना सुखरूप बाहेर काढले. गेल्या महिनाभरापासून होत असलेल्या मुसळधार पावसामुळे तालुक्यातील सर्वच नदी नाले हे तुडुंब वाहत आहेत आणि त्यात घरणी प्रकल्पाच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असून या पावसामुळे या घरणी नदीला पूर येऊन या नागेवाडी रस्त्यावरील पुलावर हमखास पूर येऊन हा रस्ता बंद पडत आहे. मागच्या एक महिन्यामध्ये जवळपास दहा दिवस हा रस्ता बंद झालेला आहे आणि ह्या पुलावरून पाणी जात असल्यामुळे या पलीकडच्या गावातील नागेवाडी, कारेवाडी, धामणगाव, चांबरगाव, बोळेगाव भू या पाच गावाचा शिरूर शहराशी किंबहुना तालुक्याशी संपर्क तुटत आहे आणि यामुळे त्या भागातील व्यापारी, विद्यार्थी आणि दैनंदिन कामासाठी तहसील आणि पंचायत समितीला येणाऱ्या लोकांना मोठी अडचण येतात येत आहे. तसेच शिरूर शहरातील बहुतांश शेतकऱ्यांची शेती ही नदी पलीकडे आहे, त्यांना सुद्धा जाण्यासाठी अडचण येत आहे. त्यांचे जनावर आहेत, त्यांना चारा पाणी करण्यासाठी त्यांना जाय जायला अडचण निर्माण होत आहे. आणि या घरणी नदीवरच्या पुलाची उंची फार कमी आहे. या उंची कमी असल्यामुळे या पुरावरून सतत पाणीचा पाण्याचा फ्लो जातो आणि त्यामुळे हा रस्ता बंद पडतो. आपल्या इथं स्थानिक नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी विचारूया. या पुलावरून ही पुलाची उंची कमी आहे, बरोबर आहे, आणि या पुलाची उंची कमी असल्यामुळे सततच पूर येतो आणि रस्ता बंद होतो. तर नेमकं तुम्हाला प्रशासनाला का सांगायचे आहे?
साहेब, उंची वाढवायची पुलाची साहेब. दर आठवड्यातून दोन तीन दिवस पुलावर पाणी असल्यामुळे शेतीकडे जाता येणार, येता येणार. ते छोटा पूल असल्यावर अडचण होईल. ते तरी मोठा पूल केला तर चांगलं होणार आहे इथं जास्त उंचीचा.
तर आपण इथं यांची भावना ऐकून घेतलो की या ठिकाणी जर हा पाईप पूल आहे आणि या पाईप पुलाच्या ठिकाणी जर मोठा पूल झाला तर या भागातील शहरातील शेतकऱ्यांची सोय होणार आहे. त्याचसोबत त्या मागील पाच गावाची सुद्धा सोय होऊन त्या ठिकाणचे विद्यार्थी असू देत, शेतकरी, व्यापारी या सगळ्यांची सुद्धा हो सोय होणार आहे होणार आहे. या मुसळधार पावसामुळे तालुक्यातील घरणी लेंडी नदीला आलेल्या पुरामुळे साकोळ येथील नदीकाठच्या काही ठिकाणी घरातही पाणी शिरल्याने सामान्य नागरिकाचे हाल झाले आहेत.
दरम्यान नागरिकांनी धरण नाल्याजवळ जाण्याचे टाळावे तसेच प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे असे आवाहन करण्यात आले आहे. शिरूर अनंतपाळहून Shakeel Deshmukh, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.